Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांच्या सुमारास सीबीएस येथील बस स्टँडमध्ये उभ्या असलेल्या दोन वाहनांवर गुलमोहराचे झाड कोसळल्याने त्या ठिकाणी काही तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. हे झाड कोसळल्यामुळे दोन वाहनांचा अक्षरशः चंदामेंदा झाल्याचे पाहायला मिळाले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोन वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही घटना घडून आतापर्यंत पाऊण तास उलटून देखील त्या ठिकाणी कोणतीही शासकीय मदत मिळालेली नसल्याचे बोलले जात आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी नाशिक शहराच्या सातपूर व शहराच्या विविध भागांमध्ये झाड पडून काही नागरिकांचा मृत्यू देखील झाला होता. त्यानंतर प्रशासनाकडून अशा जीर्ण झालेल्या झाडांचे ऑडिट करून ते तात्काळ काढण्याची मागणी देखील नागरिकांनी केली होती. परंतु काही ठिकाणी वृक्षप्रेमींनी त्याला विरोध देखील केला होता. म्हणून अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने वेळीच उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.